जुन्नर तालुक्यातील गुळुंचवाडी येथील घोडके वस्तीवर बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मागील काही दिवसात बिबट्याने एकाच घरात दोनदा हल्ला करण्याचा प्रयत्न केला असून वन खात्याकडे वारंवार तक्रार करूनही पिंजरा लावण्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप रहिवासी सागर जाधव यांनी केला आहे. घरातील एखाद्या सदस्याचा जीव गेल्यावरच खाते जागे होणार का, असा संतप्त सवाल त्यांनी प्रशासनाला विचारला आहे. या संदर्भात माहिती देताना सागर जाधव म्हणाले की बिबट्याने त्यांच्या बंगल्याच्या सात फूट उंच संरक्षण भिंतीवरून उडी मारून आत येण्याचा प्रयत्न केला. हा दुसरा हल्ला आहे. यापूर्वी झालेल्या हल्ल्यात त्यांच्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला होता, ज्यात तो गंभीर जखमी झाला होता आणि त्याला सुमारे त्रेपन्न टाके पडले होते. जाधव यांनी सुमारे चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च करून त्याचे प्राण वाचवले. नुकत्याच झालेल्या दुसऱ्या हल्ल्याचे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध असून त्यात बिबट्या स्पष्ट दिसत आहे. या भागात ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात असल्याने बिबट्याचा वावर नेहमीच असतो. त्यामुळे रात्री अपरात्री घराबाहेर पडणेही लोकांना भीतीदायक वाटू लागले आहे. वन खात्याकडे अनेक वेळा तक्रारी करूनही कोणतीही दखल घेतली जात नाही. सध्या गणेश उत्सव सुरू असल्यामुळे रात्री उशिरापर्यंत लोकांची बाहेर वर्दळ असते. अशा परिस्थितीत एखादी अनपेक्षित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. जाधव यांनी तीव्र शब्दात इशारा दिला आहे की जर वन खात्याला बिबट्याचा बंदोबस्त करणे जमत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने बिबट्याला पकडू आणि त्याची संपूर्ण जबाबदारी वन खात्याची असेल. तातडीने पिंजरा लावण्याची मागणी त्यांनी केली असून अन्यथा मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे स्थानिक प्रशासनावर आणि वन विभागावर प्रचंड टीका होत आहे. न्यूज रिपोर्टर सुधाकर सईद, S B P news, Belhe.